अगदी रोज नाही पण सणासुदीला किंवा महिन्यातून एकदा तरी पुरी बनवतात. काही वेळेला पुरी चिवट, वातड, तेलकट होते. मग टम फुगलेली खुसखुशीत जरासुद्धा तेलकट न होणारी पुरी बनवणार आहोत. टिप्स अँड ट्रिक्स सहित पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपण घरामध्ये पोळी बनवतो तेच पीठ आहे गव्हाचं. एक वाटी पीठ घेतलेलं आहे मी. त्याच्यामध्ये पाव वाटी बारीक रवा टाकते आणि हे बेसन बेसन टाकलं, एक चमचा बेसन आहे. बेसन टाकले की पुरी खुसखुशीत होते. आणि ही साखर टाकते. साखरेने पुरीला चकाकी चांगली येते. तुम्हाला साखर टाकायची असेल टाकली चालेल, नाही टाकली तरी चालेल. चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि हे तेल घेतले मी एक पळी, ते गरम करून घेते. हे आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे. ते आता मी ते पिठामध्ये ओतून घेते. हे चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हाताने चांगलं मिक्स करून अगदी पिठाच्या कणाकणालाही तेल लागेल असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ चांगलं घट्ट मळून घ्यायचं. पीठ मळताना अगदी घट्ट मळायचं. पीठ पातळ झालं तर पुरी तेल जास्त पिते, म्हणून पीठ एकदम घट्ट मळून घ्यायचं. हे पीठ आपलं चांगलं आता घट्ट मळून झालेलं आहे. ते मी आता पंधरा मिनटं बाजूला ठेवून देते. पंधरा मिनटं झालेली आहेत. हे बघा चांगलं असं घट्ट पीठ झालेलं आपलं. ते आता मी चांगलं मळून घेते. म्हणजे त्याच्यामध्ये जो रवा असतो त्या रव्यामुळे पीठ चांगलं आपलं घट्ट होतं. बाकीचं पीठ असं झाकून ठेवायचं. हे छोटे छोटे आता मी याचे गोळे करून घेते पिठाचे आणि पुरी लाटून घेते. पुरी लाटताना व्यवस्थित लाटायची, एकदम पातळ पण नाही आणि एकदम जाडी पण नाही, किंवा मध्ये असं पातळ किंवा कडेला जाड्या असं नाही, व्यवस्थित लाटायच्या पुऱ्या. या सगळ्या पुऱ्या आता मी लाटून घेतलेल्या आहेत. एका बाजूला मी तेल पण गरम करत ठेवलं होतं. आपलं तेल थोडंसं पीठ टाकून घेतलं, तेल गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आम्ही पुऱ्या टाकून घेते. पुरी बघा व्यवस्थित फुगलेली आहे चांगली अशी. पीठ व्यवस्थित भिजून घेतलं तर पुरी चांगली अशी फुलते, अगदी खुसखुशीत पुरी तयार होते. आणि ह्याच्यामध्ये तेल पण बिलकुल राहत नाहीत, अगदी कमी तेलातल्या टमटमीत फुगणाऱ्या पुऱ्या तयार होतात.
हे सर्व पुरी आता मी तळून घेते. हे आपल्या सर्व पुरी आता तळून झालेले आहे. हे पुरी आपल्या आता तळून झालेले आहेत. हे तुम्हाला मी दाखवते पुरीचा कलर किती सुंदर आणि छान आलेला आहे बघा असा. आणि सगळ्यात टम फुगलेले पुरे आहेत. तुम्हाला आता एक मी तोडून पण दाखवते. बघा आतून एकदम अशी खुसखुशीत झालेली पुरी आहे, एकदम मऊसूत अशी. तुम्हाला माझी पुरीची छोटीशी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.